खूप असा टाइम झालेला आहे. दिविकाने आता दिवे लावलेत का नाही काय माहिती नाही, नाही तर मला जाऊन लावायला लागतील. हे बघा इकडं ट्रॉफिक झालेले आहे, पूर्ण जाम झालेले आहे.
मोठं गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो सांग तुझं काय मन हाय, माना.
हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण मस्त आहे की मजेमध्ये असणार आहेत आणि तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. चला आपली मॉर्निंग तर आपली खूप लवकरच झालेली आहे, तर चला. आणि आज माझे मिस्टरसुद्धा घरी आले, बाहेर गेलेले ते कामाला. चला आता मी कामाला लागते, काम नाही अजूनपर्यंत काही झाला. तर चला गाईज आपला कंटिन्यू करा ब्लॉग, काय काय होते ते पूर्ण मी तुम्हाला शूट करून दाखवते. तर चला गाई, जे असे दिवे हे मी आणलेले आहेत, हे आई तिकडून आणले दिवे. आणि दिवी बघा किती छान आहे, मस्त. आणि हा एक कोण बाबू, माझ्या बाबूसाठी आणलेला आहे, भारी वाटते.
बहीण.
तर चला आता आपण पहिला मस्त की याला चहा ठेवू. काय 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 पप्पांना आल्या आल्या काय सांगतस?
Ice cream.
Ice cream.
हा.
येतं आमचं गेलं मच्छी आणण्यासाठी आणि बाबूने माझ्या आईस्क्रीम सांगितलेली पप्पांना. कसं आज किती दिवस प त्या विचारत होता बाबू मम्मी पप्पा कधी येणार, पप्पा कधी येणार. माझंही मन देत नव्हता, कसं मी बाहेर गेलेलो ना कामाला, आज किती दिवस घरात नव्हते, तर त्याच्यामुळे वेगळाच आम्हाला फील होत होता. आणि हे नव्हते तर मला ब्लॉग बी शूट करायचं वाटत नव्हता. आणि बाबू तर माझा खूप आजारी होता, येऊन जाऊन असं पप्पांनाच विचारत होता. तर यांना मी कॉल केला आणि बाबू मी बोललो बाबू नुसतं आठवण काढते तुमची. काय हो या आ
आता भाकरे तळासारखं करायला सांगलं तर त्या डायरेक्ट तुकडं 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 केलं.
का तिने कसं केलं? तुकरू तुकरू कसं बारीक रशाच.
हं.
अरे तुम्हाला सांगता ना आला
आता काय सांगू, काय सांगू?
आ तिला बोलायचं ना काय करायचं हे
पहिले बोललो असतो तर.
आ चला गाईज, हे आणलेली आहे इथं मच्छी. ही आहे कुप्पा मच्छी आणि याच्यामध्ये बागडे. तिने असे तिला वाटलं रसच करणारे, असे फ्राय करायला बागरे चांगले लागतात, याचा रस्सा नाही चांगला होईल बागऱ्यांचा. आणि इकडं नाश्ता आणलाय, दही आणलाय, दही आणि आईस्क्रीम आहेत. तर चला मी पटापट आता जेवण करायला घेते. चला गाईज आता आपण जेवण करायला घेऊ. का मला साडीमध्ये मला बिलकुल जमत नाही, मला साडीमध्ये तर बिलकुल काम करता येत नाही, त्याच्यामुळे मी चेंज केली. चला गाईज आता आपण मच्छी पहिला धुवून घेऊ. कुप्पा कुप्पा मच्छी, कुप्पा मच्छी. आणि याच्यामध्ये बागडे. हे बघा, यांना अख्खे ठेवायला सांगितले तर त्याचे बारीक केले पूर्ण.
दिवले आहेत, आता आपल्याला नंतर भरावं लागते संध्याकाळच्या. आता पहिला जेवण करते. बाबू बघा माझा कॅमेऱ्याच्या सोबत कसा करते. कॅमेऱ्याला अशी दोन बोटं केली ना मग कॅमेरा डायरेक्ट चालू होते आमचा, त्याच्या मला ऍक्टिंग करते. ए चल मला जेवण करून दे हो साईडला चल. चला गाईज, आता मी तवा ठेवलेला आहे गॅसवर, गॅस लावते आणि ह्याच्यामध्ये मी टाकून घेते तेल. मी हळद मसाला टाकते, हळद मसाला. आज आपल्याला जायचे पेनला. पण सांगू माझे मिस्टर तिकडे गेलेले ना, मग त्याच्यामुळं मी जास्त काही शॉपिंग केली नाही. आता जायचे शॉपिंग करायला.
सुरी.
सुरी तुम्ही तिथं असेल बघ जा, तिथं नाही त्या भांड्यामध्ये असेल बघ. काहीच हळद, बागडा फ्राय, बागडा फ्राय. चला असं आहे की मिक्स करून घेते मी आणि मीठ टाकते. ए जीविका इकडे ये. आणि बाबू माझे कधीपासून माझ्या पाठी लागलाय, त्याला गुलाबजाम बनवायचे आहेत. असं आहे की बाबूला माझे गुलाबजाम बनवून देते. चला गाईज, आता तेल आपला गरम झालाय. आता आपण याच्यामध्ये मच्छी टाकू. मस्त कालून घेतलेली आहे मच्छी मी मिक्स करून. मच्छीचा डोका. चला चला गाईज, आता मी कालवण करते. मस्त कुप्याचा टॅमॅटो कापून घेते आणि मिरची आणि आपली मच्छी सुद्धा होत आली फ्राय केली. आता मी तेल टाकते याच्यामध्ये आणि आपलं लसूण सुद्धा ठेचून घेतलेलं आहे. आपली फ्राय सुद्धा झाली. आणि किचनवरती बघा माझा किती पसारा आहे. लेडीजला ना किती मोठा किचन असला तरी तिला छोटाच वाटते.
आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ. चला काय आपण टाकू ह्याच्यामध्ये चिकन मसाला. तर आपण घेऊ आपण हळद. चला गाईस, आता कुप्पा घातलेला, कुप्पा खूप छान लागतो खायला. यांना बोललो कुप्पा आणा, कुप्पा मस्त लागतो, मला आवडतं. चला आता पटकन एक साईडला मी आता भात घालून घेते. कालवण तर आपलं घातलेलं आहे आता. ऐ गाईस, हा बघा झोपला, उठा जेवायला. ओ गाईस दमून आलेले आहेत म्हणून आराम चालू आहे, आराम. चला गाईस, जेवण तर आता झालेलं आहे रेडी. आता मी पहिले ना जेवण वाढून घेते. चला जेवण वाढते पहिला. चला गाईस, असं की रेडी झालेलं आहे ना, आम्ही चाललेलो आहे पेनला साड्या आणण्यासाठी. तर चला आता आपण पेनला जाऊ. असं की शॉपिंग आपल्याला करायची, शॉपिंग. चला हो. चला गाईस, आता आपण तिकडे जाऊनच भेटू. हा आम्ही आता भेटू आता थोड्या वेळात.
गाईज भरपूर अशी गर्दी आहे आणि साड्यांच्या दुकानामध्ये सुद्धा गर्दी असणार आहे. हे बघा निकिता दुकान. चला बघू आपण साड्या घ्यायला जाऊ आतमध्ये. गाईज गर्दी बघा किती आहे, बापरे खूप गर्दी आहे दुकानामध्ये साड्या घ्यायला. बघा गाईज साड्या बघा किती मस्त मस्त आहेत. चला गाईज मस्त की आपली शॉपिंग झालेली आहे साड्यांची. <laughs> नवऱ्याला लुटला बायकोने. गाईज हे बघा भाजी घेतलेली आहे, तांबाटी घेतली आहे, आला घेतलेला आहे, ककड्या. चला आता आपण भाजी सुद्धा घेतलेली आहे, आता निघू आपण जायला. गाईज लोकांचा विषय तरी काय आहे बघा, इथं जायला रस्ता नाहीये आणि लोक गाड्या आणतात बाजारामध्ये. गर्दी बापरे, निघायला जागा नाही. गाईज गर्दी बघा, खूप गर्दी आहे. गाईज अजूनपर्यंत आम्ही इथंच आहे. ते आता लाइटिंग घ्यायला गेलेले आहेत, काय पाहिजे काय माहिती नाही. खूप असा टाइम झालेला आहे. जीविकाने आता दिवे लावलेत का नाही काय माहिती नाही, नाही तर मला जाऊन लावायला लागतील. हे बघा इकडं ट्रॉफिक झालेले आहे, पूर्ण जाम झालेले आहे. गाईज हे बघा किती अं, दीडशे रुपये, दीडशे रुपयाचा दोन किलो. मस्त आहे की लसूण आलेले, मोठा आहे मस्त. आम्ही बी घेतो. हे बघा हे आमची घेतात इथं. आणि गर्दी बी भरपूर झाली आहे. दीडशे जे दोन किलो ना त्याच्यामुळं. त्या दिवशी मी दोनशे रुपयाचा एक किलो घेतलेला, पण आता दीडशे रुपयाचा डायरेक्ट दोन किलो. आणि लसूण बी मस्त आहे. आणि आम्हाला कालोख झाला इकडे बघा. चला गाईज आता आपण निघालेलो आहे घरी जाण्यासाठी. खूप टाइम झाला पेन मध्ये शॉपिंग करतानाच हे ते भरपूर काय घेतला. अर्धा इकडे पुढं दिलेलं आहे यांच्या जवळ, अर्धा माझ्या जवळ आहे. तर चला गाईज. गाईज माझ्या बाबूला तंदुरी पाहिजे होती, मी तंदुरी घेण्यासाठी आलेले आहे. तंदुरी घेते. तो गाईज तंदुरी भाजायला बी अजून टाइम लागणार आहे. आता आम्ही इथं उभे आहेत दोघा जण. कसं मग माझ्या बाबूला पाहिजे होते, त्यांनी सांगितले मम्मी येताना घेऊन ये. दोन दिवस माझ्या पाठी लागलेला. मी बोललो चला टाइम होऊन जात आता, नाहीतरी टाइम झालेलाच आहे. आपण तंदुरी घेऊ आणि मग लगेच जाऊ. गाईज चला घरामध्ये आलेले आहे आणि जीविकाने रांगोळी बघा किती मस्त पैकी काढलेली आहे. हॅपी दिवाळी. चला घरात जाऊ.
कोणी का आज तुला
आलं ना आता मी असे दिवे लावलेले आहेत आणि आमचे हे कंदील लावतात.
असं हे बघा, हे अशी लाइटिंग लावतात. मला काही लावता येत ना, जे आले तर लाइटिंग लावून घेतात. आणि रांगोळी. आता आपण मस्त की भांडी घासून घेऊ. आणि इकडे बघा आमचा नलच तुटला आणि असा लावलेला आहे साधा नल, नलच तुटून गेला. तर चला पहिला सर्व भांडी घासते अशी. भरपूर असा पसारा आहे, पूर्ण असा किचन पहिला साफ करून घेते मी. हे बघा भरपूर अशी किचनवर घाण होती, सर्व भांडी बिंडी मी घासलेली आहेत आणि इथं भात घातलेला आहे. आता बेडवरती भरपूर पसार आहे, मी तुम्हाला दाखवते बघा. आणि जीविकाने टी व्हीचा आवाज केलाय. हे बघा इकडे आहेत सर्व असे कपडे. आता कपडे मी जुलून घेते. आणि हे बघा कसं उठा, मला जुलून द्या, साफ करून द्या इथला. आता आपला बेड एकदम एकदम भरपूर असे कपडे होते बेडवर, सर्व बेडवरून कपडे सुद्धा काढलेले आहेत. चला माझा ब्लॉग आता इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला काही विसरू नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, good night. चला आता आम्ही झोपतो.